नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक आजारांवर गुणकारी असलेल्या धन्याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, स्वयंपाकघरात जेवणाची चव वाढवण्यासाठी धने वापरले जाते. जर याच धन्याचे पाणी आपण नियमित प्यायले तर अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला होतात. यामधील पोटॅशियम, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यास मदत करतात. रात्री एक ग्लास कोमट पाण्यात 2 चमचे धना पावडर टाकून ठेवायची आणि ते धन्याचे पाणी सकाळी गाळून प्यायचे. धन्याचे पाणी गुड कोलेस्टेरॉल म्हणजेच HDL वाढवतात आणि खराब कोलेस्टेरॉल म्हणजे LDL कमी करते. हे नियमित प्यायल्याने हार्ट डिसीजचा धोका टाळता येतो. धन्याच्या पाण्यामधील लिनोलेनिक ॲसिड स्किन इन्फेक्शन आणि एक्झिमाची समस्या टाळते. धन्याच्या पाण्यामधील एस्कॉर्बिक ॲसिड नामक अँटीऑक्सिडंट बॉडीची इम्युनिटी वाढवते. यामुळे सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनचा धोका कमी होतो. धन्याच्या पाण्यामधील अँटीस्पास्मोडिक प्रॉपर्टीज पिरियड्सच्या वेदना कमी करते. नियमित धन्याचे पाणी प्यायल्याने तोंडाच्या दुर्गंधीची समस्या दूर होते. धन्याच्या पाण्यातील फायबर्स आणि इसेन्शियल ऑइल लिव्हर डिसीज टाळतात. धन्याचे पाणी कोलेजन टिश्यूजचे प्रोडक्शन वाढवते. यामुळे अल्सरची समस्या कंट्रोल होते. नियमित धन्याचे पाणी प्यायल्याने बॉडीची ग्लुकोज लेवल ही बॅलन्स राहण्यास मदत होते आणि यामुळे डायबिटीसची शक्यता कमी होते. धन्याच्या पाण्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड असते. त्यामुळे हे पाणी आपण नियमित प्यायलो तर रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होते. धन्याच्या पाण्यामध्ये एक विशेष तत्व डोडेनल असते. हे टायफॉईड बॅक्टेरिया नष्ट करण्यात अँटीबायोटिक्सपेक्षासुद्धा जास्त इफेक्टिव्ह असल्याचे अनेक निष्कर्षातून समोर आलेले आहे. असे वेगवेगळे औषधी गुणधर्म या धन्यामध्ये असतात. मित्रो, असा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.